आता पहिल्या फेरीतलं मतदान रात्री चार वाजता साडेचार वाजता मोजून पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या फेरीतलं मतदान मोजाय घेतलेलं आहे. एकूण दोन फेऱ्या होणार आहेत. सतरा सव्वा सतरा हजार मतदान झालेलं होतं. त्यामुळे राका पहिल्या फेरीतलं नऊ हजार मतात मतदान होतं आणि ह्याही फेरीतलं तेवढंच मतदान आहे. तेवढंच मतदान मोजण्यासाठी चार साडेचारपर्यंतचा वेळ जाणार आहे. परंतु अनुसूचित जाती जमातीमधला निकाल आता म्हणजे आम्हाला प्रिंट हातात मिळालेले आहे उमेदवार म्हणून, तर त्यात असं जाणवतं आहे की ते अनुसूचित जाती जमातीमध्ये रतनकुमार भोसले हे निलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार होते. त्यांच्या आणि शेतकरी बचाव पॅनल सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारामध्ये जवळजवळ पंधराशे ते सोळाशे मताचं अंतर आहे आणि मतमोजणी तर त्यांची सगळी झालेली आहे. त्याच्यामुळं तो विजय घोषित करणं त्या अधिकाऱ्याच्या हातात आहे, परंतु तो निश्चित विजय झालेलाच आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण त्याच्या प्रिंटच्या आकडेवरनं तर त्याची अधिकृतपणा आम्हाला जाणवला. आणि दुसरा मुद्दा, हे सिंगल वोटिंग अनुसूचित जाती जमातीमध्ये एकच मत द्यायचं असतं, मागासवर्गीय विभागामध्ये बी एकच जागा एकच मत द्यायचं असतं आणि तुमच्या भटके विमुक्त जाती जमातीमध्ये बी एकच जागा आणि एकच मत द्यायचं असतं. त्याच्यामुळे हे लगेच निकाल दिसतात. परंतु ज्या गटात दोन मतं द्यायच्या, ज्या गटात तीन मतं द्यायच्यात, तिथं मात्र मताची थोडी विभागणी होती आणि ह्याचं पर्सेंटेज कमी होतं. आता जे दीड हजार जरी दिसत असलं तर त्या त्यावेळेस त्या गटात गेल्यानंतर त्याचं पर्सेंटेज पाचशे येऊ शकतं, चारशे येऊ शकतं. अशा पद्धतीची ही रेस दोन्ही पॅनलमध्ये होणार आहे. आम्ही कष्टकरी शेतकऱ्याच्या माध्यमातून पॅनल उभा केलं होतं. आम्हालाही पाचशे सहाशे मताकडे जाण्याचा चान्सेस आहेत. आमच्या मताच्या फरकाने कोण पडलं तरी आमच्याही मताची दखल घेतलं जाणार आहे. म्हणून आम्ही निवडणूक सक्षमपणे कोणाचाही वरदहस्त डोक्यावर नसताना लढवलेली आहे. तुतारी गटाचा, शरद पवार साहेबांच्या गटाचाही पॅनल इथं होता, त्यांचीही रेस आमच्याबरोबरच आहे. पण खरी लढत झालेली आहे ती निलकंठेश्वर पॅ अजित दादा पवार यांच्या निलकंठेश्वर पॅनल आणि तावरे, रंजन तावरे आणि च चंद्रअण्णा तावरे यांच्या शेतकरी सहकार बचाव पॅनल यामध्ये झालेले. पण मताची विभागणी झाल्यामुळे नेमका फटका कोणाला कसा बसेल हे आज सांगू शकत नाही. पण आता सर्वसाधारणतः एक बारा नंतर आता म्हणजे हळूहळू हे निकाल माझ्या कॅटेगरीतल्या जागा होते त्याचे निकाल सर्वसाधारण एक तासातच ज्या क्लिअर होतील आणि त्याच्यानंतर गटातली मोजणी होणार आहे. आता एक खालून निकाल झाले, आता गटातली मोजणी पुन्हा एक नंबरपासून चालू होणार आहे. त्यात वेळ जातो, सगळी मतं मोजावं लागतात, वेळ जातो, मतं बाद कशी झालेत ती सांगावं लागतात. त्याच्यामुळे त्याचा टायमिंग आज आम्ही सांगू शकत नाही, पण साधारणतः चार पाच वाजेपर्यंत काम संपेल असं आम्हाला वाटतं.
लक्ष्मीचं दर्शन झालं असं सांगितलं जातंय, काय विषय सांगता?
नाही, आता प्रत्येक निवडणुकीला आणि प्रत्येक ठिकाणी लक्ष्मीचं दर्शन होतच. लोकशाही त्यांनी धोक्यात आणली का लोकांनी धोक्यात आणली या आम्ही चिंतेत आहे. नेमकं परिवर्तन कुणाचं?